नमस्कार मैत्रिणींनो, मी वैष्णवी आणि Aarohi Creationमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आज आपण खूप सुंदर असे हे कानातले बनवणार आहोत. तर हे बघा, याला आपण कानातले फूल देखील म्हणू शकतो. तर हे बघा, अशा पद्धतीने आपण खूप सुंदर असं हे कानातलं कसं बनवायचं तर ते बघणार आहोत. कमी खर्चामध्ये आहे, कमी साहित्यामध्ये आहे आणि अतिशय सुंदर दिसणार आहे आणि मेन कमी कष्टामध्ये आहे. तर हे बघा, त्याच्यासाठी साहित्य काय घेतलंय तर येथे ही अठरा गेजची सॉरी वीस गेजची तार घेतलेली आहे. अठरा गेजची तार नाही घ्यायची, आपण याचंच कानातल्याचा जो बेस आहे तर तो यापासूनच बनवणार आहोत, जे की आपल्या मग कानाच्या वेजातून जाणार नाही. अठरा गेजची तार असते तर ती जाड असते आणि वीस गेजची तार असते तर ती त्याच्यापेक्षा थोडीशी लहान असते. तर त्याच्यामुळे आपण इथे वीस गेजची तार घेतलेली आहे, जे आपलं कानातल्याचा बेस आहे तर ते बनवण्यासाठी घेतलेली आहे. आणि येथे आपण रॅपिंगसाठी ही झिरो पॉईंट तीन गेजची तार यूज करतो किंवा थर्टी गेजची देखील यूज करू शकतो. आणि येथे आपले एक एम एमचे हे गोल्डनचे मणी आहेत आणि यापासून आपण हे सुंदर असे कानातलं बनवणार आहोत. तर चला बनवायला सुरुवात करूया. तर हे बघा, ही आपण तार घेतलेली आहे, हे कटर आहे, आपल्याला गरजेनुसार आपण यूज करणार आहे. त्याच्यानंतर हे राऊंड नोज प्लायर आहे आणि ही आपली तार आहे. तर आपण हे एकदम याच्या टोकाला नाही तर एकदम इकडे शेवटी घेऊन जाणार आहोत आणि त्यापासून हे बघा अशा पद्धतीने एक राऊंड कंप्लीट झाला आणि त्याच्यानंतर आपण अर्धा राऊंड बनवून घेणार आहोत. तर आता आपण येथे बघा अर्धा राऊंड करून घेतलेला आहे, थोडक्यात आपण दीड राऊंड करून घेतलेला आहे. तर हे बघा, इकडून एक राऊंड आहे आणि इकडून दोन आहेत, म्हणजे आपण याला दीड राऊंड करून घेतलाय. आणि आता लूप कसं बनवायचं ते बघूया. तर हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला हे येथे आपल्याला पकडायचं आहे, व्यवस्थित घट्ट पकडायचं आहे. आणि हे जे आपलं जी तार आहे तर ही इकडच्या दिशेने आपल्याला पाठीमागे घ्यायची आहे, बरोबर त्याचा मध्य गाठून. हे बघा, अशा पद्धतीने आपले हे लूप तयार आहे. याला आपल्याला थोडंसं टक करायचं आहे, आकार व्यवस्थित द्यायचा आहे. या ठिकाणी तुम्ही अठरा गेजची देखील तार यूज करू शकता, ती पण जाड असते. जर तुमच्या कानातल्याचे तुमचे कानातल्याचे वेज जर जास्त मोठे असतील तर तुम्ही अठरा गेजची देखील तार यूज करू शकता. तर हे बघा, येथे आपण डिझाईन करणार आहोत आणि हे जे आहे तर हे आपण आपल्या कानात घालणार आहोत. तर हे आपल्या जे कानातलं असतं तर त्याच्या साईजनुसार हे कट करायचं आहे, साधारण हे जास्त नसतं. हे बघा, एक ते दीड सेंटीमीटर एवढं हे असतं. तर हे बघा, अशा पद्धतीने हे आपलं छान असं लूप तयार झालेलं आहे. तर आता आपण कानातलं बनवायला सुरुवात करूया. तर येथे आपण झिरो पॉईंट तीन गेजची तार घेतलेली आहे. तर आता आपण ही व्यवस्थित येथे रॅप करून घेऊया, याला पॅक करून घेऊया.
तर एक टोक इथे मी बोटांमध्ये पकडलं आणि दुसरं जे आहे तर त्याला व्यवस्थित पॅक करून घेते. म्हणजे ही तार आपली इथे एकदम पॅक करून घेतली. त्याच्यानंतर आपण याच्यामध्ये गोल्डनचे आपले एक एम एमचे जे मणी होते तर हे मणी आपण या तारेमध्ये ओवून घेणार आहोत झिरो पॉईंट तीन गेजच्या तारेमध्ये. तर येथे आपल्याला हे बघा या तारेमध्ये आपण आठ आपले गोल्डनचे मणी ओवून घेतलेत आणि आता आपल्याला ही जी तार आहे तर ही या पलीकडच्या वेजामधून काढायची आहे. जो पलीकडचा मणी आहे तर त्याच्यामधून काढायची आहे, म्हणजे याचा येथे व्यवस्थित राऊंड तयार होईल. तर येथे बरोबर राऊंड तयार झालेला आहे आणि हा जो राऊंड आहे तर आपल्याला हा प्रत्येक मोती हा जी आपली बेस तार आहे तर त्याला पॅक करून घ्यायचा आहे. तर येथे हा राऊंड झाला आणि आता आपण हे बघा हे याच्यातून असं असं पाठीमागे तार घेऊया. आपला हा एक मोती असा पॅक झालाय. मोती एकदम फिटिंगमध्ये आले पाय सॉरी हे आपले मणी आहेत गोल्डनचे. आपण नेहमी मोत्यांची ज्वेलरी बनवतो तर त्याच्यामुळे तोंडामधून मोती आले. तर हे आपल्याला जे मणी आहेत तर ते एकदम फिटिंगमध्येच ठेवायचे आहेत. तर हे बघा एकदम फिटिंगमध्ये ठेवले आणि आता ही तार पलीकडून काढून घेते. तर हे पलीकडे काढलेलं आहे आणि आता प्रत्येक जो आपला मणी आहे तर तो आपण येथे पॅक करून घेऊया. प्रत्येक मणी जरी पॅक नाही केला तर दोन मण्यानंतर आपल्याला हे आपल्याला ओवूनच घ्यायचं आहे, पॅक करूनच घ्यायचं आहे बेस तार आणि हे म्हणजे त्याचं फिनिशिंग देखील येईल आणि हे पॅक देखील छान होईल. तर हे बघा दोन मणी पॅक झाले. त्याच्यानंतर आता ह्या दोन मण्याला आपण पॅक करून घेऊया. फक्त आपल्याला ही तार जी आहे तर ती पाठीमागून काढून पॅक करून घ्यायची. हे दोन मणी पॅक झाले. त्याच्यानंतर आता हे दोन मणी आपल्याला पॅक करून घ्यायचे आहेत.
हे दोन मणी पॅक करून घेतले आणि आता हे लास्टचे दोन मणी पॅक करून घेऊ. म्हणजे आपला हा जो राऊंड आहे तर तो कंप्लीट झालेला आहे आणि तेही फिनिशिंगमध्ये एकदम कंप्लीट केलेला आहे. तर तुम्ही बघू शकताय हा जो राऊंड आहे तर तो हा एक राऊंड कंप्लीट झालेला आहे एकदम फिटिंगमध्ये. जे आपण रॅप करताना सुरुवातीचा सुरुवातीची जी तार आहे होती झिरो पॉईंट तीन घ्यायची तर त्याचं एक टोक आपण कट केलंय, जे की आपण पहिला कट नव्हतं केलं तर ते कट केलं. त्याच्यानंतर हे बघा राऊंड एक कंप्लीट झालेला आहे. आता आपल्याला ही जी तार आहे तर ती बरोबर आपल्याला एक साईडला घ्यायची आहे. तर इथे एक साईडला घेतली आणि याच्यामध्ये आपल्याला सुरुवातीला एक मोती एक मणी टाकून घ्यायचा आहे. तर हे बघा हा मणी एक टाकून घेतला. त्याच्यानंतर येथे आपल्याला हा मणी फिक्स करायचा आहे आणि तार नंतर आपल्याला वरती घेऊन जायची. हे बघा येथे आला आणि त्याच्यानंतर आपल्याला येथे तीन मणी टाकून घ्यायचे आहे. दोन बसले तर दोन टाकून घ्यायचे, तीन बसले तर तीन टाकून घ्यायचे. तर इथे मी तुम्हाला दाखवते किती मणी लागतील. तर येथे बरोबर दोन मणी लागलेले आहेत. तर इथे दोन मणी टाकून घेतले, पण तिथे थोडासा गॅप वाटतोय त्याच्यामुळे मी हे रॅप परत काढते आणि येथे दोन मणी टाकून घेते सुरुवातीलाच. तर हे बघा इथे सुरुवातीला दोन मणी टाकून घेतले. त्याच्यानंतर आता आपण इथे तीन मणी टाकून घेऊया. तर हे बघा आता इथे तीन मणी टाकून घेतले आणि ही तार आपल्याला लगेच पाठीमागे घेऊन जायचे आणि आता इथे आपल्याला दोन मणी टाकून घ्यायचे आहेत. तर येथे हे दोन मणी टाकून घेतले आणि तार आपल्याला इकडे काढायची आहे आणि येथे पॅक करून घ्यायची.
तर हे बघा, अशा पद्धतीने आपलं खूप सुंदर असं हे कानातलं तयार झालेलं आहे. एक्स्ट्राची जी तार आहे तर ती कट करूया. खूप कमी खर्चामध्ये, कमी साहित्यामध्ये, अतिशय कमी वेळामध्ये अतिशय सुंदर हे कानातलं तयार झालेलं आहे. तर तुम्ही बघू शकता याचं फिनिशिंग एकदम परफेक्ट आहे. तर वरती तुम्ही बघू शकता एक मोती आलेला आहे, एक मणी आलेला आहे, त्याच्यानंतर ना खाली सहा मणी आलेत आणि त्याच्यानंतर खाली मी तुम्हाला मोजून दाखवते. जे आपण चार सॉरी आपण आठ मणी आत आधी ओलेले होते तर ते खाली आठ मणी आलेले आहेत, त्याच्यावरती सहा मणी आलेले आहेत आणि एकदम वरती एक मणी आलेला आहे. हे बघा, अतिशय सुंदर हे कानातलं आपलं तयार झालेलं आहे. एकदम ट्रेडिशनल साडीवरती वगैरे एकदम हे जातं किंवा ट्रेडिशनल ड्रेसवरती आपण हे यूज करू शकतो. असे मोठे जरीचे काठ वगैरे असतात तर ओढण्यांना त्याच्यावरती यूज करू शकतो आणि बनवायला देखील खूप सोपं आहे. साहित्य जर आपल्याकडे कमी असेल आणि आपल्याला नवीन काहीतरी डिझाईन बनवायचे असेल तर हे आपण नक्की ट्राय करू शकतो, जे की खूप सुंदर दिसत आहे. तर तुम्ही नक्की बनवा. आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.